अरे देश का नेता कैसा हो? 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 सांगली का सांसद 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 कैसा हो? मेंबर ऑफ पार्लियामेंट कैसा हो? मेंबर ऑफ पार्लियामेंट कैसा हो? मेंबर ऑफ पार्लियामेंट कैसा हो? अरे सांगली का सांसद कैसा हो? अरे सांगली का सांसद कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक आदरणीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री बिरदेव मंदिर आरेवाडी या ठिकाणी प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सपत्नीक देवाचे दर्शन घेतले आणि सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली. यावेळेस अण्णांच्यावरती प्रेम करणारे स्थानिक कार्यकर्ते तसेच पुजारी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. नतमस्तक होऊन या ठिकाणी श्री बिरुदेवाच्या चरणी अण्णांनी आशीर्वाद मागितला. विशेष म्हणजे यावेळेस सांगली जिल्ह्यावरती जी दुष्काळाची छाया पसरलेली आहे, म्हणजेच जो दुष्काळ पडलेला आहे, तो दुष्काळ हटविण्यासाठी त्यांनी बिरुदेवाला साकडंही घातलं. आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांनी नेहमीच आपल्या मतदारांच्या सुखासाठी, समाजाच्या उन्नतीसाठी आणि प्रगतीसाठी आपला देह झिजवलेला आहे. आपल्या मतदारसंघाच्या चौफेर विकासासाठी त्यांनी काबाड कष्ट केले आहे. म्हणून तर अण्णा दर्शनाला आल्यानंतर अशा पद्धतीने अण्णांचे समर्थक या ठिकाणी मंदिरामध्ये मोठ्या संख्येने जमा झाले होते.
आरेवाडीच्या बिरुदेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचा पाया आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापू यांनी घातला आहे आणि प्रकाशअण्णा शेंडगे हे शिवाजीराव शेंडगे बापू यांचे सुपुत्र आहेत. आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांना जतच्या जनतेनं अवघ्या 21 दिवसामध्ये आमदार केलं होतं. अण्णांना खात्री आहे की आता विकासाच्या मुद्द्यावरती सांगलीतली जनता देखील मला खासदार करणार आहे. म्हणून तर यावेळेस प्रचाराचा शुभारंभ करत असताना आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांच्या वतीने कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत असताना घोषणा दिल्या की देश का नेता कैसा हो, प्रकाश अण्णा शेंडगे जैसा हो. सांगली का सांसद कैसा हो, प्रकाश अण्णा शेंडगे जैसा हो. सांगली का MP यानी कि मेंबर ऑफ पार्लियामेंट कैसा हो, प्रकाश अण्णा शेंडगे जैसा हो. प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या जय जयकाराच्या घोषणांनी यावेळेस सारा परिसर दुमदुमला होता. सर्वांनी या ठिकाणी बिरुदेवाच्या चरणी श्रीफळ वाढवून आशीर्वाद घेतला. विशेष म्हणजे अण्णांनी सर्वांनाच यावेळेस श्रीफळ वाढवण्याची संधी दिली आणि आपल्या हातातील जे प्रचाराचं पत्रक आहे ते उंचावून या ठिकाणी सर्वांना अभिवादनही केलं आणि देवाकडं आशीर्वादही मागितला. एक विकास पुरुष म्हणून आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांची महाराष्ट्रभर ओळख आहे. सिंचनाचा प्रश्न असो, शिक्षणाचे प्रश्न असोत की बिरुदेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रकाशअण्णा शेंडगे यांनी हिरिरीने आपला सहभाग नोंदवला आहे. म्हणून तर प्रकाशअण्णा शेंडगे यांची लोकप्रियता आज गगनाला भिडलेली आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची पालखी ते गेली कित्येक वर्ष आपल्या अंगाखांद्यावरून वाहून नेत आहेत. बोले तैसा चाले ही संत तुकोबा रायांची शिकवण आदरणीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी आपल्या आयुष्यामध्ये आचरणात आणलेली आहे. त्यामुळेच माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे यांचे हजारो अनुयायी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. अण्णांच्यावरून जीव ओवाळून टाकणारे हजारो कार्यकर्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाहायला मिळतात. ओबीसींच्या प्रश्नावरती आवाज बुलंद करत असताना अण्णांनी ओबीसींची बाजू या ठिकाणी भक्कमपणे मांडली. धनगर आरक्षणाचा विषय असो, ओबीसी आरक्षणाचा विषय असो, लढाई कोणतीही असो, समाजाच्या हिताची लढाई ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ती लढाई लढण्यासाठी प्रकाश अण्णा शेंडगे सेनापती बनून मैदानामध्ये उतरत असतात.
प्रकाशअण्णा शेंडगेंचा प्रकाशअण्णा शेंडगेंचा
विजय असो. विजय असो.
प्रकाशअण्णा शेंडगे, तुम आगे बढ़ो.
प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा. प्रकाश अण्णा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश अण्णा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश अण्णा आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, प्रकाश अण्णा शेंडगेंचा.
या राज्यातील बहुजनांचं आराध्यदैवत कुलस्वामी बिरोबा देवासनाला आज वंदन करून, चांगभलं करून, आज या ठिकाणी बिरोबाचा आशीर्वादाचा कपाळी भंडारा लावून या ठिकाणी सांगली लोकसभा निवडणुकीच्या माझ्या प्रचाराचा नारळ आज बिरोबा देवाच्या पायरीवरती आपल्या असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी फोडलेला आहे. आणि इथून आता आमच्या प्रचाराची सुरुवात होत आहे. हे प्रचाराचं वादळ आता संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये आता घोंघावणार आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत सांगली जिल्ह्यातील जनतेने निर्णय केला आहे की यावर्षी आम्हाला नवीन चेहरा या ठिकाणी सांगलीतून आम्हाला लोकसभेत पाठवायचा आहे. या आधीच्या अनेक 25-30 वर्षांच्या नेत्यांनी या जिल्ह्याचं वाटोळं केलेलं सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं तेच तेच नेते, तेच तेच चेहरे आणि तेच तेच कार्यक्रम याला आता इथली जनता कंटाळलेली आहे. गेल्या 25 वर्षात सांगली भकास झालेली आहे. दुष्काळी भाग अजूनही पाण्याचा टाहो फोडत आहे. या ठिकाणी सांगली शहर भकास झालेलं आहे. या ठिकाणी सगळे उद्योगधंदे, या जिल्ह्यातील सगळ्या MIDC भकास पडलेली आहे. सांगली कुपवाड महानगरपालिका 80% ओसाड पडलेली आहे. हळदीचा अख्ख्या देशात नाव असलेल्या सांगलीतील हळदीचा व्यापार आता रसातळाला गेलेला आहे. त्यामुळं या ठिकाणी नवीन उद्योगधंदे येत नाहीयेत, नवीन संस्था उभारत नाहीयेत. ज्या काय वसंतदादा पाटलाने संस्था उभा केल्या होत्या त्या सगळ्या संस्था ज्या आहेत त्या सगळ्या संस्था बंद पडण्यात आलेल्या आहेत किंवा पाडण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दोन घराण्यांच्या राजकारणामध्ये या जिल्ह्याची ससेवलपट झालेली आहे. आता यातून या जिल्ह्यातील जनतेनं बाहेर पडणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं माझ्यासारख्या एका नेत्याला तो शिवाजी बापू शेंडगेंचा वारसा घेऊन समज महाराष्ट्रामध्ये बहुजनांची चळवळ या ठिकाणी मी पेटवत आहे. आणि त्यातूनच हा ओबीसीचा आणि भटक्या विमुक्तांचा महाएल्गार जो आहे तो आम्ही महाराष्ट्रात पुकारलेला आहे आणि एका नवीन पक्षाची आम्ही स्थापना केलेली आहे. आता कुठल्याही बहुजनांचा मुलगा या प्रस्थापितांच्या दारात तिकीट मागायला जाणार नाही, कारण दोन पिढ्या तिकीट मागण्यात गेल्या. अहो कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का, कुणी तिकीट देता का? गाजर दाखवायचं शेवटच्या क्षणापर्यंत आणि हे ढकलून द्यायचं की पुढच्या 5 वर्षाला ही अवस्था जी आहे आता इथून पुढे चालणार नाही. आता आमचा स्वतःचा पक्ष झालेला आहे. स्वतःचा पक्ष, स्वतःचा मतदार, स्वतःचा नेता, मतपेटी सुद्धा आमचेच आणि सत्ता सुद्धा आमचेच. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये आता राजकीय या ठिकाणी परिवर्तन जे आहे, क्रांती आम्ही घडवणार आहोत. या ठिकाणी आमच्या पक्षाच्या वतीनं 16 उमेदवार या ठिकाणी महाराष्ट्रात उभा केलेले आहे आणि त्यामुळं आता एका नवीन राजकीय पर्वाची सुरुवात या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टीच्या नावानं झालेली आहे. आणि बघता बघता आता ही लोकसभेची निवडणूक ही तर ट्रेलर आहे, खरा पिक्चर तर आता विधानसभेमध्ये होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी शेकडो बहुजनांचे तेली माळी साळे कोष्टी किंवा धनगर वडार आरोशी यांचे पोरं तुम्हाला विधानसभेत आता दिसतील. यापूर्वी यांचा रस्ता बंद होता, त्यांना नो एंट्री होती. आता आमचा रस्ता खुला झालेला आहे, आता ह्यांना आम्ही नो एंट्री करणार आहे. आणि म्हणून हे उद्याचं राजकारण जे आहे या सांगली जिल्ह्यामध्ये जर प्रकाशआण्णा शेंडगे जर खासदार म्हणून लोकसभेत गेले तर या सांगली जिल्ह्यातील 4 आमदार या ठिकाणी ओबीसीचे झाल्याशिवाय राहणार नाही असा शब्द या ठिकाणी देतो. आमच्या हक्काची सत्ता तुम्ही लाटली, आमच्या हक्काचा निधी तुम्ही लाटला, आमचे मेंढपाळ अजून उपाशी आहेत, आमचे घिसाडी उपाशी आहेत, आमचे बेलदार उपाशी आहेत, आमचे लोहार सुतार कुंभार आमच्या भटक्या मुखामध्ये अजून पालामध्ये राहत आहेत. त्यांच्यापर्यंत विकास कधी जाणार आहे? आमची सत्ता आल्याला पहिल्यांदा विकास कुणाचा होत असेल तर पालामध्ये राहणाऱ्या, झोपडीमध्ये राहणाऱ्या, माळावर राहणाऱ्या, डोंगरच्या पाणीत राहणाऱ्या, वाड्या वस्त्यावर राहणाऱ्या या भटक्या मुक्तांच्या या वाड्या वस्त्यांचा विकास जो आहे तो करून त्यांना सुद्धा माना सन्मानाचं स्वतःचं हक्काचं घर या ठिकाणी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणचा शेतकरी जाणला जातोय, त्यांचा दिवसा ढवळ्या काटा मारला जातोय, कुणाशी बोलायची हिंमत नाही, कारण सगळे नेते आणि कारखानदार सगळे एकमेकांना हात मिळवून सगळा कारभार चालू आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, रोजगाराच्या हाताला काम नाही आहे, ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना नोकरी नाही आहे. अशा अवस्थेत हा सांगली जिल्हा आणि सांगली शहर जे आहे ते गेल्या अनेक वर्ष एका नवीन नेत्याच्या शोधात आहे. आणि जर सांगली जिल्ह्याच्या जनतेने मला संधी दिली तर ज्याप्रमाणे शिवाजी बापू शेंडगेने कवठे महांकाळचा विकास केला, ज्याप्रमाणे मी आमदार झाल्यानंतर जतचा विकास केला, तशाच पद्धतीनं सांगली जिल्ह्याचा विकास जो आहे तो केल्याशिवाय हा प्रकाश शेंडगे स्वस्थ बसणार नाही, असा शब्द आपल्या सांगलीच्या जनतेला मी बिरोबाच्या देवळाच्या समोर या ठिकाणी देतो.
शेंडगे या जिल्ह्याला नवीन नाही आहे. या जिल्ह्यामध्ये शिवाजी बापू शेंडगेने समाज धनगर समाजाला NTचं आरक्षण दिलं. आज आमची पोरं मेंढ राखण्याऐवजी आता MBBS, engineer आणि IT professional म्हणून या ठिकाणी काम करतायत. अनेक मुलं मुली आमच्या आम्ही सरकारी नोकऱ्यामध्ये कामाला लागलेले आहेत. त्यामुळं शेंडगेने या जिल्ह्याचा नव्हे महाराष्ट्राचा विकासच केलेला आहे आणि अनेक पिढ्यांचा उद्धार या ठिकाणी केलेला आहे. अनेक कामगारांना या ठिकाणाहून नेऊन मुंबईमध्ये नेऊन त्या ठिकाणी त्यांचे संसार फुलवण्याचं काम शेंडगेनेच केलेलं आहे. इथं हे काम जे आहे येरा गावाचं काम आहे, ते ते पाहिजे जातीचे, आणि म्हणून हा विकास आमच्या बाजूला झालेला आहे. अपूर्ण राहिलेला विकास जो आहे तो पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी बिरोबाचा मंदिराचा विकास कसा करायचा ते शेंडग्याकडून शिकायला पाहिजे. या ठिकाणी छोटंसं बिरोबाचं मंदिर होतं, बापूंनी संकल्प केला, सगळ्या पुजाऱ्यांना सोबत घेतलं आणि या ठिकाणी सबंध देशातलं टोले जंग असं बिरोबाचं मंदिर या ठिकाणी अतिशय दिमाखामध्ये उभं आहे. या ठिकाणी भक्तांचा ओढा वाढलेला आहे, पुजाऱ्यांच्या पुजारकी मानधनामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. टोटल विकास या भागाचा सगळा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अशा प्रकारे विकास म्हणजे काय असतो हे आम्ही बालपणून शेंडगे बापूंच्याकडे आम्ही शिकलोय. बिरोबाचा आशीर्वाद आहे, चिंचणी आशीर्वाद आहे, काबाबाईचा आशीर्वाद आहे, धोंडीबाचा आशीर्वाद आहे, या सगळे आमच्या कुलदैवतांचा खंडोबाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही प्रचाराला सुरुवात करत आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत विजयाचा झेंडा जो आहे तो आम्ही पार्लमेंटमध्ये फडकवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, असा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा बिरदेवाच्या नावानं, चिंचणी मायकाच्या नावानं, खंडेरायाच्या नावानं, एकोट एकोट जय ओबीसी,
जय ओबीसी. धनपाटी सर मागे सर
प्रकाश शेंडगे यांचा
ते बंद कर म्हणव त्याला, ते बंद कर म्हणव ते.
आमच्या बिरोबा वतीनं सत्कार करून त्यांना आमच्या शुभेच्छा तर देतो. त्याचबरोबर मला बोलत असताना हे सांगायचं आहे की श्री बिरोबा मंदिर बांधकामाच्या सुरुवातीपासून कैलासवासी शेंडगे बापू यांनी इतके प्रयत्न केले की अक्षरशः शेंडगे बापू आणि आम्ही दमछाक झालो, एवढा विरोध होता त्यावेळेला. आणि त्या काळात बापूंनी वैभवशाली हे मंदिर बांधण्याचं सत्र हातात घेतलं आणि ते आम्ही सगळ्यांनी बापूंच्या आणि त्यांच्या कुटुंबाच्या सहकार्यानं ते पूर्ण केलेलं आहे. अजून अर्धवट थोडं आहे. यामध्ये कैलासवासी बाळासाहेब वायमोळे.
कैलासवासी नानासाहेब सगरे या सगळ्यांचं योगदान आहे आणि या योगदानातून या मंदिराचं काम उभं झालेलं आहे. आणि त्यांचे आदरणीय शेंडगे बापूंचे चिरंजीव प्रकाशअण्णा शेंडगे माजी आमदार आहेत आणि जत तालुक्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे आमदार असताना पाणी देऊन चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता ते लोकसभेला आपल्यासमोर उभे राहिले. ओबीसी याच्यामधून त्यांना ते उभं राहिलेले आहेत. तर आपण सर्वांनी ओबीसी सर्व जाती धर्माच्या लोकांनी, सगळ्या लोकांनी आपण त्यांना भरघोस पाठिंबा देऊन चालू वेळेला दिल्लीच्या लोकसभेत पाठवण्याचं काम आपण करायचं आहे. अण्णा, खूप खूप शुभेच्छा.
आज ह्या बिरोबा बनात उपस्थित राहिलेला आहे. त्यांनी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि काशीलिंगाचा त्यांना चांगल्या प्रकारे आशीर्वाद मिळणार आहे. चांगल्या प्रकारे त्यांचं काम 100% होणार आहे. निशाण लावून भगवंत त्यांच्या मागं उभारणार आहे, अशी मी भगवंताला विनंती करतो. काशीलिंगाने त्यांच्या पाठीशी जावं आणि काम करावं अशी मी विनंती करतो माझ्या काशीलिंगाला, माझ्या बिरोबाला, माझ्या धुळोबाला, माझ्या मायाकाला. एवढंच बोलून मी.
बहुजन पार्टी पुरस्कृत अपक्ष उमेदवार माननीय प्रकाश अण्णा शिवाजीराव शेंडगे हे लोकसभेची निवडणूक लढवीत आहे. त्यांचं निवडणूक चिन्ह आहे
ऑटो रिक्षा.
ऑटो रिक्षा, लक्षात ठेवा.
तमाम नागरिकांना आवाहन करण्यात येते की
बहुजनांचा कैवारी, सांगली बेरोजगारी मुक्त करून दाखवणारा, आरक्षणाला संरक्षण देणारा प्रचंड जनप्रिय
एकदम डम आमच्या संघ असू द्या म्हणा, त्या पुढं गावात जाऊ द्या पुढं. दोन्ही लागा इथं थांबलेत लागा.
अमितची गाडी आलेली ती पोरं कुठे गेली?